श्री क्षेत्र धरमपुरी परमसत्य रौप्य महोत्सवी वर्ष. ईश्वरी शक्तीचा अखंड प्रवाह. थोर साधू संत महंत जपी तपी संन्यासी संत सज्जन भक्तगणांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धरमपुरी पुण्यभूमीत इसळक निंबळक अहिल्यानगर पवित्र क्षेत्रात माता राही, श्री पांडूरंग हरि, माता रखमाई भगवंताचे सहपरिवार अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर आगमन झाले आहे. श्री क्षेत्र धरमपुरी ते निंबळक इसळक क्षेत्रापर्यंत भव्य शोभायात्रा, मंगल कलश, टाळ, मृदंग, धर्मध्वज, ढोल, नगारेसह आनंद सोहळ्यामध्ये सर्व भक्तगण मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. पाहूया ही शोभायात्रा.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली, धीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. माझी विठाई लागो डोळा लागो दे सावराया आली पामरा, माझी विठाई होई बाप कधी आई सावराया आली पामरा. ज्ञानी मनी एक पांडुरंग, ओ पांडुरंग पांडुरंग, मनोमनी एक पांडुरंग, ओ पांडुरंग, गंध ललाटी कस्तुरी, गळा गुंफुनी मंजिरी, वैकुंठाचा स्वामी हरियाला हा पंढरी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या.
खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त 200 रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क 9890772520 किंवा 9730979700.